नमस्कार छोट्या शास्त्रज्ञांनो, विज्ञानाच्या या अद्भुत जगात तुमचं मनापासून स्वागत आहे. इथे आपण प्रयोग, निरीक्षणं आणि रोचक गोष्टींच्या माध्यमातून विज्ञान अगदी मजेशीर पद्धतीने शिकणार आहोत. आज आपण इयत्ता सहावीच्या विज्ञानाचा पाठ तिसरा व त्यांक तिसरा सुरू करतोय. तयार आहात ना ज्ञानाच्या या रोमांचक सफरीला? चला सुरुवात करूया नाविन्यपूर्ण ज्ञानाच्या या रोमांचक प्रवासाला. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की हा भाग नीट समजून घेण्यासाठीचे भाग 1 व भाग 2 बघितले तर ते तुम्हाला अधिक सोप्या पद्धतीने समजण्यास मदत होईल. मित्रांनो, या भागात आपण वनस्पतींचे वर्गीकरण हा मुद्दा अभ्यासणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला कधी ना कधी असा प्रश्न पडला असेलच की वनस्पतींच्या कोणत्या भागाकडे फुलपाखरे व इतर कीटक आकर्षिले जातात. या प्रश्नाचे उत्तर असे आहे की वनस्पती भागाकडे फुलपाखरे व इतर कीटक आकर्षिले जातात. त्याच्या आधारावर वनस्पतींमध्ये ज्या वनस्पतींना फुले येतात त्यांना सपुष्प वनस्पती, तर ज्या वनस्पतींना कधीच फुले येत नाहीत त्यांना अपुष्प वनस्पती म्हणतात. तसेच अपुष्प वनस्पतींना मूळ, खोडे अवयव असतातच असे नाही. कृपया व्हिडिओ लाईक, शेअर व सबस्क्राइब करायला विसरू नका. मित्रांनो, या भागात आपण वनस्पतींचे अधिवासाचे प्रकार हा मुद्दा अभ्यासणार आहोत. आपल्या सभोवताली विविध ठिकाणी विविध प्रकारच्या वनस्पती वाढलेल्या दिसून येतात. असे का असते आपण याबद्दल माहिती घेऊया. वनस्पतींचे त्यांच्या अधिवासानुसार केले जाते. जमीन, पाणी, दलदलीचा भाग, वाळवंट, एखादा मोठा वृक्ष हे वनस्पतींचे वेगवेगळे अधिवास आहेत. वरील माहिती अधिक स्पष्टपणे समजून घेण्यासाठी तुम्ही खालील आकृतींची मदत घेऊ शकता. मित्रांनो, आता आपण प्राण्यांमधील विविधता आणि वर्गीकरण हा मुद्दा अभ्यासूया. वनस्पतींप्रमाणे प्राण्यांमध्येही शरीररचनेत विविधता आढळून येते. उदाहरणार्थ, डोळ्यांना न दिसणारा अमिबा, आकाराने मोठा असलेला हत्ती, लहान गोगलगाय, नारा मासा, आकाशात उंच उडणारी घार, फुलांभोवती वावरणारी फुलपाखरे व इतर कीटक, भिंतीवर सरपटणारी पाल हे सर्व प्राणी आहेत. यातून प्राण्यांमधील विविधता आणि वर्गीकरण सहजपणे समजते. वरील माहिती अधिक स्पष्टपणे समजून घेण्यासाठी कृतींची मदत घेऊ शकता. आता आपण प्राण्यांमधील अन्नासंदर्भात विविधता हा मुद्दा अभ्यासूया. प्राणी हे अन्नासाठी इतरांवर अवलंबून असतात. आपले अन्न ज्या ठिकाणी उपलब्ध होईल अशा ठिकाणी प्राणी आढळतात. प्राण्यांच्या अन्न मिळवण्याच्या व अन्नग्रहणाच्या वेगवेगळ्या आहेत.
त्यामुळे देखील त्यांच्या शरीररचनेत फरक दिसतो. वरील माहिती अधिक स्पष्टपणे समजून घेण्यासाठी तुम्ही खालील आकृतींची मदत घेऊ शकता. आता आपण प्राण्यांचे पेशी व पाठीच्या कण्यावरून वर्गीकरण हा मुद्दा अभ्यासूया. अमिबाप्रमाणे प्रामेशियम हा सुद्धा एकपेशीय प्राणी आहे. घोडा, अस्वल, कासव असे इतर प्राणी मात्र बहुपेशीय प्राणी आहे. पाठीचा कणा असलेल्या व नसलेल्या पृष्ठवंशीय साप, मानव व अपृष्ठवंशीय गोगलगाय, झुरळ प्राणी असे दोन गट पडतात. वरील माहिती अधिक स्पष्टपणे समजून घेण्यासाठी तुम्ही खालील आकृतींची मदत घेऊ शकता. कृपया व्हिडिओ लाइक, शियर व सबस्क्राइब करायला विसरू नका. आता आपण प्राण्यांचे पुनरुत्पादनाचे प्रकार हा मुद्दा अभ्यासूया. जसे कोंबडी अंडी घालते व ती उबवते. गायीच्या वासराची वाढ गायीच्या शरीरातच होते. प्रजनन प्रकारानुसार प्राण्यांचे अंडज व जरायुज प्राणी असे दोन प्रकार आहेत. प्राण्यांच्या राहण्याच्या ठिकाणांवरून त्यांचे भूचर आणि जलचर असे सर्वसाधारण वर्गीकरण केले जाते. परंतु बेडूक, सॅलेमेंडर, टोड हे प्राणी जमीन व पाणी या दोन्ही ठिकाणी राहतात, म्हणून त्यांना उभयचर म्हणतात. वरील माहिती अधिक स्पष्टपणे समजून घेण्याखालील आकृतींची मदत घेऊ शकता.
Thanks for watching. Please do like, share, and subscribe to my channel for more videos.